श्री दत्तात्रेय प्रभु महाराज की जय. कैवल्य दर्शन प्रकाशन दर्शकांचे हार्दिक स्वागत आहे आणि श्री दत्तात्रेय प्रभूच्या लीळा श्रवण करणाऱ्यांचे अभिनंदन आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणाऱ्याचे आभार मानतो. आजची लीळा आहे सोमवंश आणि श्री दत्तात्रेय प्रभू. अत्रि ऋषीला अत्यंत उग्र तपश्चर्या करीत असता मानसिक संकल्पाने नेत्रातून एक पुत्र झाला व अहंकारातून एक पुत्र झाला. नेत्रातून सोम व अहंकारातून दुर्वास झाला. दुर्वास उत्पन्न होताच वनात तपश्चर्येसाठी निघून गेला. सोम हा गुणारूपाने ब्रह्मदेवासारखा होता. ब्रह्मदेवाने तो उत्पन्न होताच सोम म्हणजे चंद्राला ब्राह्मण, औषधी आणि नक्षत्राचा अधिपती बनवले. पुढे सोमाने तिन्ही लोकांवर विजय मिळवला व राजसूय यज्ञ केला. त्यामुळे त्याचा उद्दामपणा खूपच वाढला. त्याने बलपूर्वक गुरु बृहस्पतीची पत्नी ताराचे हरण केले. देवगुरूने खूप याचना केली, परंतु सोमाने ताराला परत दिले नाही. त्यामुळे सर्व लोक चंद्राच्या विरोधात गेले. शुक्राचार्यांनी बृहस्पतीच्या द्वेषामुळे सोमाचा पक्ष घेतला. त्यामुळे देवदानवांमध्ये घनघोर युद्ध झाले. अंगिरा ऋषीने ब्रह्मदेवाला विनंती केली की हे संहार करणारे युद्ध थांबवा. अंगिरा ऋषी हे देवगुरु बृहस्पतीचे पिता. त्यांच्या विनंतीने ब्रह्मदेवाने चंद्राला म्हणजे सोमाला खूप दाटले आणि ताराला तिच्या पतीच्या स्वाधीन केले. बृहस्पतीने पाहिले की तारा गर्भवती आहे. तेव्हा त्याने ताराला क्रोधित होऊन म्हटले, दुष्टे, माझ्या क्षेत्रात हे दुसऱ्याचे बीज अंकुरित होत आहे, त्याचा तू तात्काळ त्याग कर. तारा घाबरून गेली व तिचा गर्भपात झाला. अत्यंत तेजस्वी सुवर्णकांतीच्या एका बालकाला तिने जन्म दिला. अत्यंत सुंदर आणि तेजस्वी बालकाला पाहून पुन्हा बृहस्पतीला लोभ निर्माण झाला. चंद्रमा आपला पुत्र आहे म्हणून दावा करू लागला. दोघांत पुन्हा झगडा निर्माण झाला आणि ऋषी व सुरगणांनी ताराला विचारले, तू निर्णय दे, हा कुणाचा आहे? ती लज्जेस्तव काहीच बोलेना. हे पाहून ते बालक म्हणाले, हे माते, तू सत्य का सांगत नाहीस? तेव्हा ब्रह्मदेव पुन्हा आले आणि एकांतात त्यांनी ताराला विचारले. तेव्हा ताराने हळूच सांगितले की हा पुत्र सोमाचा आहे. ब्रह्मदेवाने बालकाचा चंद्राच्या म्हणजे सोम सोमाच्या स्वाधीन केले. त्याचे नामकरण बुध असे केले. बुध अत्यंत ते धीरगंभीर बुद्धिमान होता. इला नावाची स्त्री पाहू पासून बुधाला पुरुरवा पुत्र झाला. पुरुरवाच्या सौंदर्यावर उर्वशीसुद्धा मोहित झाली.
उर्वशीपासून पुरुरवाला सहा पुत्र झाले. आयु, श्रुतायु, सत्यायु, रय, विजय, जय आणि पाचवा पुत्र विजयपासून भीम. भीमाचा कांचन, कांचनाचा होत्र, होत्राचा पुत्र जन्नू. जन्नू अत्यंत सामर्थ्यशाली होता. त्याने गंगेला आपला आंजोळीत घेऊन पिऊन टाकले. त्या जन्नूला पुत्र पुरु, पुरूचा बालक, बालकाचा पुत्र अजक, अजकाचा पुत्र कुशाचे चार पुत्र होते. कुशा कुशांबू, तनय, वसू आणि कुशनाम. कुशांबूचा पुत्र गधी गाधी, गाधीच्या कन्येचे नाव सत्यवती. ऋचिक ऋषींनी श्री दत्तात्रय प्रभूंच्या कृपाप्रसादाने पाचशे श्यामकर्ण अश्व देऊन सत्यवतीबरोबर विवाह केला होता. दंडवत प्रणाम. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय.